पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उपाध्यक्षा म्हणून सौ ज्योतिताई विनोद गोफणे यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात महिला शहर अध्यक्षा सौ वैशालीताई जालिंदर काळभोर यांनी ज्योतिताई गोफणे यांना निवडीचे पत्र दिले. ज्योतिताई गेली आठ वर्ष सतत जनसेवा करत आहे. दोन हजार बारामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूकही त्यांनी लढवली होती. दोन हजार सतराच्या निवडणुकीसाठी माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्यासमोर त्यांनी आपली बाजू मांडली होती. माजी आमदार विलास शेठ लांडे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, सत्तारूढ पक्षनेत्या मंगला कदम, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा सौ वैशालीताई काळभोर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असल्याने जनमानसात ज्योतिताईंचे नाव आहे. व्यवसायाने रेशन दुकानदार असल्याने सतत लोकांच्या त्या संपर्कात आहे. कोरोनाच्या काळात पाच हजार लोकांना त्यांनी रेशन पुरवले. त्यांचे सतत सामाजिक उपक्रम सुरू आहेत. त्यामुळे येऊ घातलेल्या दोन हजार बावीसच्या महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक असल्याचा मानस ज्योतिताई गोफणे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केला. सीएनआय महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ राजेंद्र वाकचौरे, पुणे.
ज्योती गोफणे. माझी निवड पिंपरी चिवड पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्षपदी ज केल्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे प्रथमतः आभार मानते. तसेच माझे आधारस्तंभ माननीय माजी माजी आमदार माननीय विलासजी लांडे, तसेच पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेच्या पक्षा सत्तारूढ पक्षनेत्या माननीय मंगलाताई कदम, तसेच पिंपरी चिंचवड शहराच्या महिला अध्यक्षा माननीय वैशालीताई काळभोर, कार्याध्यक्षा पुष्पाताई शेळके, तसेच प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जो विश्वास ठेवून माझ्यावर जी जबाबदारी सोपवली ती मी पूर्णपणे पार पाडेल. तसेच सामान्य जनतेला सामान्य जनतेपर्यंत मी पवारसाहेबांचे विचार व पक्षाचे ध्येय धोरणं नेण्याचे पूर्णपणे प्रयत्न करेल. नमस्कार.